हॅलो फ्रेंड्स, मी प्राची तुमचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आम्ही अष्टविनायक यात्रेसाठी निघालो आहोत. तर एक वर्षापासून आमचा प्लॅन चालू होता की अष्टविनायकला जायचा, पण काही योग आला नाही. तर आत्ता कुठे आम्हाला ते शक्य होतं आहे अष्टविनायकला जाण्यासाठी. आणि या मी हा व्लॉग यासाठी शेअर करते की जर कुणाला याप्रमाणे अष्टविनायक यात्रा करायची असेल, म्हणजे आम्ही क्रमानुसार केली आहे, तर अशी कुणाला अष्टविनायक यात्रा करायची असेल तर त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदतच होईल. त्याचप्रमाणे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला पण आपल्याला किती वेळ लागेल किंवा अशी क्रमाने अष्टविनायक यात्रा केली तर किती दिवस लागतील हे सगळं मी शेअर करते तुमच्यासोबत, जेणेकरून ज्यांना कोणाला अशी अष्टविनायक यात्रा करायची असेल तर त्यांना हेल्पच होईल. तर आम्ही इथून पुण्यातून निघालो आहोत दिघी रोडवरून. तर आम्ही निघालो आहे पावणे आठ वाजता आणि आज अष्टविनायकांपैकी चार गणपती करायचं आमचं टार्गेट आहे. तर अष्टविनायक यात्रेला सुरुवात करूया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया, मोरया, जय.
तर अष्टविनायक यात्रेची सुरुवात ही मोरगावच्या मयुरेश्वरापासून करतात. अष्टविनायकांपैकी हा पहिला गणपती आहे आणि मोरगाव आमच्या घरापासून पंच्याहत्तर किलोमीटर म्हणजे सेवन्टी फाय किलोमीटर आहे. आणि आम्ही पावणे आठला निघालो तर आम्हाला दोन तास नॉनस्टॉप लागले इथे यायला. ब्रेकफास्ट वगैरे हे सगळं आम्ही गाडीतच केलं होतं, कारण घरून जे काही कोथिंबीरच्या वड्या किंवा थोडेसे चकली चिवडा हे बनवून आणलेलं होतं, तर तेच सगळं आम्ही गाडीमध्ये खाल्लं. त्यामुळे आम्हाला ब्रेकफास्टसाठी एक्स्ट्राचा टाईम द्यावा लागला नाही आणि आम्ही नॉ दोन तासामध्ये नॉनस्टॉप आलो आणि इथे दहा वाजता आम्ही पोचलो. तर हा जी ही जी मधली गल्ली दिसते तर ही मंदिराकडे जाण्याचा शॉर्टकट आहे. आणि आता इथे बाप्पासाठी आम्ही नारळ, दुर्वा, हार, फुलं हे सगळे घेतले. आणि त्या दादांनीच तिथे सांगितलं की प्रत्येक ठिकाणी वेगळा असा नारळ घ्यायची गरज नाही आहे. जर तुम्ही अष्टविनायक यात्रा करत असाल तर हाच एकच नारळ ठेवायचा आणि हा सगळ्या गणपतींना भेटवायचा. तर आता आम्ही निघालो आहे मंदिराकडे. मंदिराच्या इथे पोहोचलो आणि अष्टविनायकांपैकी फक्त याच मंदिराच्या समोर नंदीची मूर्ती आहे. तर त्याची पण एक अशी आख्यायिका आहे की ज्यावेळेस शंकराच्या मंदिराचं काम चालू होतं त्यावेळेस रथातून नंदीची मूर्ती तिकडे नेत होते. तर ह्या मंदिराच्या समोरच त्या रथाचं चाक तुटलं आणि नंदीची मूर्ती इथेच ठेवावी लागली. तर तेव्हापासून ही मूर्ती याच मंदिराच्या समोर आहे. त्यामुळे अगोदर आपण इथे नंदीचं दर्शन घेतो आणि मगच पुढे मंदिरात प्रवेश करतो. आणि आर्यांशला तर पायऱ्या चढायला खूप मजा येते.
आणि त्यात नंदी पण त्याचा खूप फेवरेट आहे, त्यामुळे त्याला मजा वाटली. पहिल्यांदाच नंदीचं दर्शन झालं. या गावात मोरांची संख्या खूप जास्त होती, त्यामुळे मग या गावाला मोरगाव असं नाव पडलं. आणि आख्यायिका अशी आहे की सिंधू नावाचा जो असुर होता त्याने पृथ्वी तलावर खूप उत्पात माजवला होता. त्याचा नाश करण्यासाठी देवांनी गणपतीची आराधना केली आणि गणपतीने मोरावरती बसून त्या असुराचा वध केला, म्हणून मग याला मयुरेश्वर असं नाव पडलं आहे. आणि आतमध्ये पण मंदिराचा परिसर खूप मोठा आहे. त्यात आम्ही फ्रायडेला गेलेलो, म्हणजे शुक्रवारी गेलेलो, त्यामुळे बिलकुल गर्दी नव्हती. पाऊण तासातच दर्शन झालं. आजूबाजूचा परिसर बघून फोटोज वगैरे क्लिक करून पाऊण तास तिथे खूप झाला गर्दी नसल्यामुळे. नाहीतर गर्दी असेल तर मग आपल्याला कितीतरी तास लाईनमध्येच उभं राहावं लागतं. तर ते एक आमचा म्हणजे शुक्रवारी निघून फायदा झाला मोठा की आमचं पटकन दर्शन झालं. आता इथे आमचं दर्शन घेऊन झालंय. आम्ही मंदिराच्या बाहेर आलोय आणि मी पूर्ण मंदिर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतेय. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर मग आम्ही इथे हा गंध लावला, कारण सुरुवातीला जेव्हा आलो मंदिरात तेव्हा इथे कोणीच नव्हतं गंध लावायला. मग जेव्हा बाहेर पडत होतो मग तेव्हा हे बाबा दिसले आणि मग त्यांच्याकडून गंध लावून घेतला. आणि छान आणि आत्ता आम्ही मोरगाववरून निघालो आहे. छान दर्शन झालं. अकरा वाजता आम्ही मोरगाववरून निघालो आणि आता पावणे बारा वाजले होते. भूक लागली होती, त्यामुळे मग इथे मिसळ हाऊस दिसलं. म्हटलं चला इथे पहिली मिसळ खाऊन घेऊ, कारण परत पुढे कोणतं हॉटेल भेटेल किंवा काय आपल्याला काहीच माहीत नाही आहे, पहिल्यांदा जातोय म्हणून. त्यामुळे मग मिसळ तर आम्हाला आवडते आणि पटकन पण खाऊन होईल, कारण आज चार गणपती आम्हाला करायचे होते. त्यामुळे मिसळ कशी ऑर्डर दिली की पटकन येते, बाकीचं जेवणाला ऑर्डरलाच खूप वेळ जातो. त्यामुळे मग पटकन इथे मिसळ खाल्ली तर आमचा तरी पाऊण तास गेला, म्हणजे साडेबारापर्यंत आमचं आवरलेलं. आणि दुसरा गणपती आहे सिद्धटेकचा सिद्धिविनायक, जो भीमा नदीच्या काठी आहे आणि अहिल्यानगरमध्ये येतो. मोरगावपासून अठ्ठावन्न किलोमीटर आणि मोरगावपासून आपल्याला सव्वा तास लागतो सिद्धटेकला यायला. तर आम्ही साडेबाराला मिसळ खाऊन निघालेलो आणि एक वाजता इथे पोहोचलो. गाडी पार्क केली, कारण इथे थोडंसं काम चालू होतं, त्यामुळे पाच एक मिनिट एक्स्ट्रा गेले गाडी पार्क करायला. अष्टविनायकांपैकी हा एकमेव उजव्या सोंडेचा गणपती आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये येणारा अष्टविनायकांपैकी पण हा एकमेव गणपती आहे. आर्यंश आर्यंशने ना जेव्हा गाडीतून खाली उतरतो ना त्यावेळेस आर्यंशने खूप त्रास दिला, कारण गाडीमध्ये तो कंटाळलेला असतो बसून आणि खाली उतरला की मग त्याला सारखं इकडे तिकडे पळावंसं वाटतं आणि आजूबाजूला गाड्या वगैरे खूप येत असतात, पण त्याला ते कळत नाही. त्यामुळे मग त्याला एक माणूस तरी त्यालाच सांभाळायला पाहिजे असतं कंटिन्युअसली त्याचा हात पकडून. तर आता इथे बाप्पांसाठी फक्त हार, दुर्वा आणि फुलं घेतले.
अ, सिद्धिविनायकाची आख्यायिका अशी आहे, अ, जेव्हा विष्णुदेवांना दैत्याचा वध करणं अशक्य झालं तेव्हा शंकराने त्यांना गणपतीची आराधना करायला सांगितली. मग अ, विष्णुदेवांनी गणपतीची आराधना केली आणि त्यांना सिद्धी प्राप्त झाली आणि गणपतीच्याच मार्गदर्शनाखाली त्यांनी त्या दैत्याचा वध केला, म्हणून अ, याला सिद्धिविनायक असं नाव पडलं. आणि अ, आता आम्ही इथे आतमध्ये जातोय मंदिरामध्ये, पण आतमध्ये काही फोटोज फो फोटोज वगैरे अलाउड नाही आहे, व्हिडिओज अलाउड नाही आहे, म्हणजे सगळ्याच तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी तसंच असतं. त्यामुळे मग आम्ही आता आतमध्ये जाऊ, दर्शन करू आणि बाहेर आल्यावरच मग मी अ, परत अ, जे काय आहे ते शूट करेल आणि तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता आम्ही आतमधून दर्शन घेऊन आलो आहे आणि ही जी मूर्ती आहे तर शिवाई माता मंदिरामधली ही शिवाई मातेची मूर्ती आहे, जी अ, आपले जे साडेतीन शक्तिपीठ आहेत तर त्यातली त्यातला एक अंश अ, आहे असं आम्हाला तिथे सांगितलं. मग तिथे दर्शन घेतलं आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासासाठी जायला निघालो. आणि शॉपमध्ये म्हटलं एक दोन गोष्टी बघाव्या, तर आर्यंशला लगेच टॉईज दिसले जे त्याच्याकडे आहेत. अ, मग एक दोन टॉईज त्याला घेऊन दिले, जेणेकरून मग तो प्रवासात त्रास देणार नाही, चिडचिड करणार नाही. आणि अ, त्यानंतर मग ऊन पण खूप झालं होतं, म्हणजे अ, जानेवारी महिना आहे पण असं वाटत होतं ना की एकदम एप्रिल मे खूप जास्त ऊन होतं, म्हणून मग तिथेच ऊसाचा रस घेतला आणि अ, लगेच निघालो. अ, नंतर आम्हाला सी एन जी भरायचा होता. तर सिद्धटेकवरून आम्ही पावणे दोनला निघालो आणि पावणे तीनला आम्ही इथे सी एन जीसाठी थांबलो. तर इथे आमचा पंधरा वीस मिनिट गेले, कारण अ, बऱ्याच लाईन होत्या पुढे, अ, त्यामुळे. अ, तर अ, इथे मग साडेसहा वाजता आम्ही अ, फूड मॉलला थांबलो, पुणे मुंबई हायवेला जो फूड मॉल आहे तिथे थांबलो. थोडासा स्नॅक केला, वडापाव आणि मुलांसाठी कोल्ड कॉफी घेतली. आणि इथे बघा यांची थोडी मस्ती चालू होती गाडीमध्ये. तर आता आम्ही इथे पोहोचलो आहे पालीला, जे अ, रायगड जिल्ह्यात येतं, म्हणजेच कोकणामध्येच. आणि अ, सिद्धटेकवरून आम्हाला सव्वा पाच तास अ, लागले इथे यायला, म्हणजे नॉनस्टॉप सव्वा पाच तास लागतात. आम्ही तर मध्ये हॉल्ट पण घेतला होता, त्यामुळे आम्ही इथे सव्वा आठला पोहोचलो, पालीचा बल्लाळेश्वर. अ, तर याची पण पार्किंग थोडीशी लांब होती आणि इथे ही मंदिराची कमान दिसते. तर हे गाडी पार्क करायला गेलेले, तोपर्यंत मग आम्ही जे शॉप्स आहेत तर असेच बघून ठेवत होतो की. आणि मला हे चौरंग छोटे छोटे खूप आवडलेले, तसेच बाप्पांच्या मूर्त्या पण खूप छान होत्या. आणि अ, काही घेतलं तर नाही, फक्त बाप्पासाठी अ, हार घेतला, दुर्वा आणि फुलं एवढंच घेतलं आणि मग दर्शनासाठी निघालो. तर अ, इथे पहिलं आपल्याला धुंडी विनायक म्हणून आहे, तर त्यांचं पहिलं दर्शन घ्यायचं असतं. अ, इथून तिथे अ, इथून जायचं असतं धुंडी विनायकला, अ, राईट हँडला, आणि त्यानंतर पुढे मग बल्लाळेश्वरचं दर्शन घ्यायचं असतं. तर तर हे आहे धुंडी विनायक. पहिलं यांचं दर्शन घ्यायचं आणि मग पुढे बल्लाळेश्वरला जायचं. तर आख्यायिका अशी आहे की इथे कल्याण नावाचा एक व्यापारी राहत होता आणि त्यांचा मुलगा होता बल्लाळ, जो त्याच्या मित्रांसोबत दगडांची पूजा करत असे आणि त्यांना एक दिवस मोठा दगड दिसला गावामध्ये आणि ते त्याला गणपती समजून पूजा करायला लागले. पण त्याच्या मित्रांच्या आईवडिलांनी त्या बल्लाळच्या वडिलांकडे तक्रार केली आणि त्या कल्याण राजाने एक दिवस बल्लाळला खूप मारले आणि झाडाला बांधून ठेवलं मरणासाठी आणि सांगितलं की बघू आता तुझा कोणता देव रक्षण करतोय. तर त्यावेळेस साधू रूपात त्यांना गणपती बाप्पाने दर्शन दिलं आणि सांगितलं की तुला तुझ्या भक्तीसाठी मी प्रसन्न झालोय, आता तुला कोणतं बक्षीस हवं आहे? तेव्हा बल्लाळने सांगितलं की मी तुझा अखंड भक्त हो आणि तू इथेच कायमचा वास कर, तुझ्या आश्रयाला येणाऱ्यांचे दुःख दूर कर. आणि असं बोलून त्या साधू रूपातील गणपती बाप्पांनी बल्लाळाला मिठी मारली आणि बाजूच्याच दगडामध्ये ते गायब झाले. तर ज्या दगडामध्ये ते गायब झाले तो बल्लाळेश्वर आणि त्याच्या वडिलांनी म्हणजे कल्याण राजाने जो मोठा दगड फेकून दिला तर तो धुंडी विनायक म्हणून मानला गेला. तर म्हणून आपल्याला पहिलं त्या धुंडी विनायकाचं दर्शन करायचं असतं आणि त्यानंतरच मग बल्लाळेश्वरचं. तर इथे मोठा असा तलाव पण होता जो आत्ता तुम्ही बघितला. त्यानंतर मग थोडासा प्रसाद घेतला आम्ही इथे, कलाकंद वगैरे, कारण आपल्याला आठ गणपती करायचे त्यामुळे सगळीकडे आम्ही एकदम थोडा थोडा प्रसाद घेतला, फक्त इथे कलाकंद घेतला आणि त्यानंतर मग पुढे जायला निघालो. तर इथे पहिलं आता सी एन जी भरायचं होतं. नऊ वाजता आम्ही मंदिरातून निघालो, म्हणजे पाऊण तासच लागला आम्हाला तिथे पण. आणि सव्वा नऊला सी एन जी भरलं. त्यानंतर पावणे दहाला इथे जेवायला थांबलो. साडेदहापर्यंत आमचं जेवण झालं आणि अकरा ते सव्वा अकरापर्यंत आम्ही महडला पोहोचलो. पाली ते महड एक तासांचंच रनिंग आहे आणि रस्ता खूप सुनसान वाटत होता, पण आतमध्ये जेव्हा महड गाव लागतं त्यावेळेस जरा बरं वाटलं. आणि रस्ता मध्ये मध्ये थोडासा खराब पण आहे. आणि आम्ही विचार करत होतो की आता हॉटेलला जावं आणि उद्या सकाळीच वरदविनायक करावं की काय, पण परत मग पुढचे देव पण झाले नसते, कारण आर्यांश म्हणजे लहान मुलं सोबत असले की मग आपल्याला एक्स्ट्राचा वेळ जातो. तर आता हे बघा, हे महड गाव लागलंय, त्यामुळे जरा बरं वाटलं. आणि गाडी पार्क करून आम्ही मंदिराकडे चाललोय. हे आलंय आपलं मंदिर आणि आम्ही शुक्रवारी आलो होतो, त्यामुळे मग कोणत्याच गणपतीला एवढी जास्त गर्दी आम्हाला भेटलीच नाही. आणि त्यात इथे वरदविनायकला यायला तर रात्रीचे सव्वा अकरा वाजले होते, त्यामुळे पुजारी सोडता बाकी इथे कोणीच नव्हतं. आणि मग आम्ही बघत होतो आजूबाजूला शॉप चालू आहे की नाही, कारण गणपतीसाठी दुर्वा, हार, फुलं घ्यायचे होते. तर एक दोन शॉप चालू होते, मग तिथे गेलो आणि हार, दुर्वा, फुलं घेतले.
अष्टविनायकांपैकी हा एकमेव गणपती आहे ज्याच्या जवळ म्हणजे मूर्तीजवळ जाऊन आपण दर्शन घेऊ शकतो आणि आपण जो काही प्रसाद आणला आहे तो गणपतीला म्हणजे बाप्पाला ठेवू शकतो. तर इथे पण आतमध्ये फोटोज व्हिडिओज अलाउड नव्हते. आणि इथे बाजूलाच एक महादेवाचं मंदिर आहे, म्हणजे महादेवाची पिंड आहे, तर तिथे दर्शन घेतलं आणि मग पुढे हे वरदविनायकचं दर्शन घेतलं. तर वरदविनायक हा एक नवसाला पावणारा गणपती आहे आणि हे आहेत वरदविनायक. आणि इथे असं मानलं जातं की माघी गणेश चतुर्थीला जर इथे प्रसाद म्हणून मिळालेला नारळ खाल्ल्याने ज्याला कोणाला पुत्र नाही आहे तर त्यांना पुत्रप्राप्ती होते. त्यामुळे माघी उत्सवात इथे भक्त प्रचंड गर्दी करतात. इथे एक नंदादीप आहे, तो अखंड तेवत असतो. एकोणीसशे ब्याऐंशीपासून हा अखंड तेवत आहे असं मानलं जातं. अर्ध्या तासातच आम्ही तिथून निघालो, म्हणजे पावणे बाराला निघालो आणि पंधरा मिनिटात बारापर्यंत आम्ही इथे संगम हॉटेलला पोहोचलो. हॉटेल तसं बरं आहे, थकल्यामुळे काहीच शूट नाही केलं. आणि दुसऱ्या दिवशी इथे सकाळी रेडी झालो. पावणे सातला आम्ही हॉटेलवरून निघालो, कारण आता पुढे जायचं होतं थेऊरला, म्हणजे परत आता कोकणातून पुण्याकडे जायचं होतं, जे आम्हाला तीन तास लागणार होते. मग पावणे सातला आम्ही इथून निघालो आणि इथे जवळ शाळा होती, त्यामुळे शाळेची मुलं पण दिसत आहेत. खोपोलीमध्ये आहे हे हॉटेल. तर आता आम्ही निघालो आहे आणि लोणावळ्यातून जात होतो, त्यामुळे बरेच जण असे फोटो काढायला थांबलेले, त्यामुळे मग आम्ही पण थांबलो होतो थोडा वेळ. आणि खाली उतरलो तर इतकी हवा होती, त्यामुळे पाच मिनिटांच्या पुढे तरी आम्ही तिथे थांबलो नाही. आणि त्यात माझा दुपट्टा पण उडाला. त्यात हायवेवरून कंटिन्युअसली गाड्या चालू होत्या आणि दुपट्टा एकदम हायवेच्या त्या बाजूला उडालेला. तर यांनी तो कसा बसा पकडला आणि मग आता ते दुपट्टा घेऊन येत आहेत. अशी फजिती झाली होती इकडे. त्यात बाजूला इथे माकडे पण होती, पण काहीच आम्हाला फोटो काढायला भेटलं नाही कारण खूप हवा होती. आणि म्हटलं चला अजून पुढे जायचं आहे. आणि आम्ही पावणे नऊला पुण्यामध्ये पोहोचलो होतो. तिथे नाश्ता केला, एक तास गेला आमचा, पावणे नऊ ते पावणे दहा नाश्त्याला खूप वेळ गेला. आणि त्यानंतर मग सव्वा अकरापर्यंत आम्ही इथे थेऊरला पोहोचलेलो. थेऊरचा चिंतामणी जो आपला पाचवा गणपती आहे. आणि आज सॅटर्डे असल्यामुळे आम्हाला बरीच ट्रॅफिक लागली, त्यामुळे मग थोडासा उशीर झालेला. आता इथे परत बाप्पांसाठी हार, दुर्वा, फुलं घेतली आणि मग मंदिराकडे जायला निघालो. तर इथे आतमध्ये चप्पल काढायच्या होत्या टोकन देऊन. आणि थेऊरच्या चिंतामणीच्या मंदिराचा परिसर पण खूप मोठा आहे. तर इथे ना एक दक्षिणमुखी मारुतीचं मंदिर आहे, जिथे सगळेजण दर्शन घेत होते सुरुवातीला. आम्ही पण घेतलं, पण ते तेल कुठून वाहतात देवाला ते माहीत नव्हतं, त्यामुळे मग आम्ही म्हटलं की चला आपण पहिलं गणपतीचं दर्शन घेऊया.
अ, तर आम्ही मग पहिल्यांदा गणपतीचं दर्शन घ्यायला गेलो आणि आज सॅटर्डे असल्यामुळे बघा गर्दी, कारण अ, अगोदरच्या दिवशी आम्हाला कुठेच गर्दी भेटली नाही, पण आज विकेंड असल्यामुळे खूप गर्दी होती. तर अ, पास पण अवेलेबल होते, पण म्हटलं चला जरा रांगेतून दर्शन घेतलं तर बरं वाटतं, कारण एक पाऊण तासाचीच रांग होती आणि तेवढं तर आम्ही थांबू शकत होतो, म्हणून मग अ, रांगेमधून दर्शन घेतलं. ब्रह्मदेवाने आपले चित्त स्थिर करण्यासाठी या जागी गणपतीची आराधना केली, त्यामुळे याला थेऊर म्हणतात. राजा अभिजित आणि राणी गुणवतीचा मुलगा गुणा होता. तर त्या गुणाने कपिल मुनींकडे असलेलं चिंतामणी हे रत्न चोरलं आणि कपिल मुनींना ते कळलं तेव्हा त्यांनी गणपतीला ते रत्न गुणाकडून परत आणण्याची विनंती केली आणि गणपतीने गुणाचा वध करून ते रत्न कपिल मुनींना परत दिलं. मात्र कपिल मुनींनी हे रत्न गणपतीला अर्पण केलं आणि गणपतीच्या गळ्यात त्यांनी ते घातलं व त्यांची चिंताही दूर झाली असं म्हटलं जातं, म्हणून इथे गणपतीला चिंतामणी म्हणतात. तर त्यानंतर आम्हाला अ, तेल भेटलं जे मारुतीला व्हायचं होतं, मग ते वाहिलं आणि इथे लहान मुलांसाठी थोड्याशा गेम्स होत्या पार्किंग एरियाच्या बाजूला. मग आर्यंशला थोडं कार्समध्ये बसवलं जेणेकरून त्याचा मूड फ्रेश होईल आणि बाजूलाच उसाचा रस होता तो घेतला आणि त्यानंतर मग पुढच्या प्रवासासाठी निघालो. तर आम्ही सव्वा अकराला थेऊरवर थेऊरला पोहोचलो आणि एक वाजता तिथून निघालो. तर तीन वाजता आम्ही इथे जे आकाश प्युअर व्हेज आहे, जे नाशिक पुणे हायवेला लागतं, आमचं फेवरेट हॉटेल आहे हे, तर इथे आम्ही लंच करायला थांबलो आणि इथे आमचा दीड तास गेला, म्हणजे तीन ते साडेचारपर्यंत आमचं लंच आवरलं. आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो सहावा गणपती आपला लेण्याद्रीचा, जो जुन्नर तालुक्यात येतो, सह्याद्री डोंगर रांगांमध्ये अ, हा लेण्याद्रीचा गणपती आहे, अ, कुकडी नदीच्या तीरावर.
केव तुला आज केव दाखवणार आता पप्पा आहे ना.
आणि आम्ही पोचलो होतो लेण्याद्रीचा गिरिजात्मक गणपतीला आणि इथे पहिल्यांदा तिकीट्स घ्यावं लागतं आणि मग वरती जायला भेटतं. तर हा जो गेट आहे खाली तिकीटच्या इथे दिसतो, हा साडेसहाला बंद होतो, म्हणजे साडेसहापर्यंत जेवढे वर जातील तेवढ्यांचं दर्शन होतं आणि एकदा साडेसहा वाजले की हा गेट बंद केला जातो, मग कोणालाच परमिशन भेटत नाही. आणि एक तीनशे की साडेतीनशे पायऱ्या आहेत चढायला. तर आम्ही इथे पोचलो होतो पावणे सहाला आणि आर्यांश तर स्वतःहूनच चालायला मागत होता, पण नंतर यांनी उचलून घेतलं आणि मध्ये आलो तर इथे खूप माकडं होते आणि ते माकडं खूप म्हणजे खूपच डेंजर आहेत. त्यांना आपल्या हातात जर काही प्रसाद वगैरे दिसला की ते अजिबात सोडत नाही आणि त्यांना माहिती आहे की बायका पदराच्या आड किंवा ओढणीमध्ये लपवतात, त्यामुळे ते बायकांवर तर खूप असे नजर ठेवून असतात. त्यामुळे यांनी मग टी शर्टच्या आतमध्ये नारळ वगैरे लपवला होता, कारण तो नारळ आम्हाला अजून पुढच्या गणपतींना पण भेटवायचा होता. आणि इथे गुहेमध्ये आलो आहे. तर ह्या गुहेमध्ये पार्वतीने तपस्या केली होती असं म्हणतात आणि त्यामागे मग एका गणेश भक्ताने इथे ही गणपतीची मूर्ती कोरली, कारण पार्वतीचं नाव गिरिजा आणि तिचा हा अंश म्हणून गिरिजात्मक असं हे नाव आहे, लेण्याद्रीचा गिरिजात्मक. तर इथे आम्ही दर्शन घेतलं, फोटोज काढले, मोबाईल पण काढायला इथे भीती वाटत होती त्या माकडांमुळे आणि कसेबसे आम्ही फोटोज क्लिक केले आणि त्यानंतर मग खाली उतरायला निघालो. तर एक पाऊण तासामध्ये आम्ही आलो होतो खाली. खाली आल्यानंतर मग चहा वगैरे घेतला, त्यामुळे जरा बराच वेळ गेला आणि मग नंतर मग पुढे जायला निघालो. जो सातवा गणपती आहे आपला ओझरचा विघ्नहर, जो पंधरा किलोमीटर आहे तिथून आणि आम्हाला अर्धा तास लागणार होता. तर आम्ही साडेसातला तिथून निघालो लेण्याद्रीवरून आणि आठ वाजता आम्ही पोहोचलो होतो ओझरच्या विघ्नहरला. सगळ्या गणपतींमध्ये हा सगळ्यात श्रीमंत गणपती मानला जातो ओझरचा विघ्नहर आणि खूप डेव्हलप पण आहे आणि पार्किंगसाठी पण भरपूर इथे जागा पण होती. आणि शॉप्स पण इथेच जास्त होते. खूप डेव्हलप आहे हे खरं तर, छान बनवले, म्हणजे रिसेंटली त्याचं काम झालं आहे वाटतं. आणि मी पण खूप दिवसांतून आली होती, म्हणजे लहान होती त्यावेळेस मी हा ओझरचा विघ्नहर बघितला होता, मला काहीच आठवत नव्हतं आणि आत्ता तर याच्यामध्ये खूप चेंजेस झालेत. इकडे पण थोडीशी गर्दी होती आणि सगळ्यात आधी आम्ही इथे गणपतीसाठी हार, दुर्वा, फुलं घेतले. आणि ह्या गणपतीची आख्यायिका अशी आहे की विघ्नासूर नावाचा राक्षस होता, तो सगळ्याच यज्ञांमध्ये विघ्न आणत होता. त्यामुळे ऋषीमुनींनी गणपतीला विनंती केली आणि गणपतीने त्याला पराभूत केले. तेव्हा तो गणपतीला शरण आला. मग गणपतीने त्याला सांगितले की जिथे माझी पूजा केली जाते तिथं न येण्याची अट घातली आणि त्याला सोडून दिले. मग विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही येथेच वास्तव्य करावे. त्याची ही विनंती गणपतीने मान्य केली व तो ओझर या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला, म्हणून याला ओझरचा विघ्नहर असं नाव पडलं. तर चला आता विघ्नेश्वराचं दर्शन घेऊया. याला विघ्नेश्वर, विघ्नहर, विघ्नहर्ता अशा बऱ्याच नावांनी म्हणजे ओळखलं जातं. तर आता इथे आम्ही मंदिरात प्रवेश केला आहे आणि इथे मला मोबाईल बंद करावा लागला कारण व्हिडिओज, फोटोज अलाउड नाही आहे, तरी पण मी थोडासा प्रयत्न केला आहे बाप्पाची मूर्ती दाखवण्याचा. तर तर हा आहे ओझरचा विघ्नहर्ता. आणि अष्टविनायकांमध्ये आम्हाला इथे आरती भेटली, हेच आमचं मोठं भाग्य. आम्ही इथून नऊ वाजता निघालो आणि अकरा वाजता रांजणगावला पोहोचलो. त्यानंतर जेवणामध्ये आमचा एक तास गेला आणि बारा वाजता आम्ही हॉटेलच्या रूमवर पोहोचलो. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे, मला नंतर काहीच शूट करता आलं नाही कारण आर्यांश झोपला होता, त्यामुळे मग मला शूट करता आलं नाही. आणि सकाळी इथे आम्ही फ्रेश झालो आहे तेव्हा आर्यांश आता इथे उड्या मारतोय. तर आता आम्हाला जायचं होतं रांजणगावच्या महागणपतीला, जे आमच्या हॉटेलपासून फक्त पंधरा मिनिटांवर होतं. आणि मग आम्ही इथे रेडी झालो आणि सकाळी आठ वाजता निघालो, कारण थकलो होतो त्यामुळे लवकर नाही उठलो आणि मग आठ वाजता निघालो. तर इथे आलो आहे आता बघा रांजणगावचा महागणपती.
आम्ही ब्रेकफास्ट नव्हता केला, म्हटलं आधी पटकन सकाळी दर्शन करून घेऊया, कारण विकेंड असल्यामुळे परत किती गर्दी असेल काही अंदाज नव्हता. तर इथे बाप्पांसाठी हार, दुर्वा, फुलं घेतले आणि मंदिराकडे जायला निघालो. तर इथे जराशी गर्दी होती, कारण इथे पण आमचा पाऊण तास गेला, कारण जे पास असतात तर पासवाल्यांना पण मध्ये सोडलं जातं, त्यामुळे मग एक पाऊण तास आमचा गेला. आणि इथे पण आम्ही पास नाही घेतला, म्हटलं ठीक आहे आता काय दोनच गणपती राहिले, कारण परत आपल्याला मोरगावला यायचं होतं मयुरेश्वराला, त्यामुळे मग दोनच गणपती राहिले होते, म्हणून मग पाऊण तास आम्ही इथे लाईनमध्ये थांबलो आणि दर्शन घेतलं. तर इथे बाजूलाच एक गार्डन पण आहे, तर त्या गार्डनमध्ये पण आम्ही थोडासा फोटोशूट केला. तर ॲक्च्युली असं बोललं जातं की ही जी मूर्ती आहे तर हिच्या तळाखाली एक खरी मूर्ती आहे गणपतीची, जिला दहा तोंड आणि वीस हात आहेत, ज्याला महोत्कट म्हणतात. आणि हा गणपती खूप शक्तिशाली आहे असं पण म्हटलं जातं. तर इथे शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणजे गणपतीला प्रसन्न केलं आणि मग इथे त्रिपुरासुराचा वध करण्यात आला. तर अशी आख्यायिका आहे. आणि रांजणगावचे लोक गणपतीमध्ये गणपती उत्सव असतो तेव्हा घरोघरी गणपतीची स्थापना नाही करत, सगळे ह्याच मंदिरात येऊन गणपतीची पूजा करतात. तर आम्ही आजूबाजूचं थोडंसं बघितलं, आर्यन्शला हे गार्डन वगैरे दाखवलं, त्याचे थोडेसे फोटोज क्लिक केले आणि मग तिथे मंदिराच्या बाजूलाच भरपूर नाश्त्याचे वगैरे ऑप्शन्स होते, मग तिथेच आम्ही थोडासा नाश्ता केला आणि साडेदहापर्यंत आमचा नाश्ता झाला. आणि मग तिथून पुढे आम्हाला परत मोरगावला यायला दोन तास होते. फक्त मध्ये आम्ही एक पाच मिनिट चहा घ्यायला थांबलो आणि साडेबाराला आम्ही इथे मोरगावच्या मयुरेश्वराला आलो होतो. मध्ये फक्त पाच मिनिट आम्ही चहा घ्यायला थांबलो आणि नॉनस्टॉप आलो. तर आम्ही इथे साडेबाराला पोहोचलो आणि परवा आलो होतो शुक्रवारी, तेव्हा इथे काहीच गर्दी नव्हती, पण आज रविवार असल्यामुळे इथे खूप गर्दी होती. आणि तिथे विचारलं तर आम्हाला समजलं की दीड तास तरी तुम्हाला लाईनमध्ये थांबावं लागेल. आणि आर्यंश पण खूप चिडचिड करायला लागला होता, त्यामुळे मग आम्ही इथे पास घेतला.
मी कालच्या दिवशी तुम्हाला तेच म्हणलं होतं, घेऊन चला.
तर शंभर रुपये पर पर्सन असा पास आहे.
चला, चालता तुम्ही.
मग आम्ही तो पास घेतला आणि एक पंधरा मिनटातच आमचं दर्शन झालं.
नंदी बाप्पा.
आणि अशा प्रकारे ही आमची अष्टविनायकाची यात्रा कंप्लीट झाली.
तर सहा महिन्याच्या आतच आहे दादा, दोन दिवसाचं का नाही आणलं?
बऱ्यापैकी मी तुमच्यासोबत सगळा आमचा अनुभव शेअर केला आहे, किंवा वेळेचं मॅनेजमेंट हे ते असेल सगळं तुमच्यासोबत शेअर केलं आहे.
मम्मी, नमस्कार कर आणि सावलीमध्ये इथे कर नमस्कार.
आणि इथून आम्ही पावणे एकला निघालो, कारण आता पुढे आम्हाला जेवायचं होतं.
नमस्कार करा.
आणि त्यानंतर मग माझी नणंद आणि त्यांचा मुलगा, तर त्यांना मुंबईला जायचं होतं, म्हणून मग स्वारगेटला त्यांना सोडायचं होतं.
चला, या तिकडे.
आणि त्यानंतर आम्हाला घरी जायला सात वाजले, त्यामुळे मी पुढे काहीच शूट केलं नाही, कारण आर्यंश पण थोडंसं चिडचिड करायला लागला होता.
नाही, ते ओपन देतात, ते ठेवतील एक दोन आणि मग देतील आपल्याला.
तर आशा करते की तुम्हाला बऱ्यापैकी अंदाज आला असेल की अष्टविनायक यात्रा कशी होऊ शकते आणि किती दिवस लागतात किंवा जे काही टाईम मॅनेजमेंट आहे, तर याचा सगळा तुम्हाला थोडा तरी अंदाज यावरून आला असेल आणि माझ्या व्हिडिओतून तुम्हाला नक्कीच मदत होईल अशी मी अपेक्षा करते.
चला.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चल.
पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.